24 तासात चोरी करणारा आरोपी अटकेत, 9 लाख रुपयांचा मुद्देमाल हस्तगत. नाशिक रोड पोलिसांची धडाकेबाज कारवाई. नाशिक रोड पोलिसांनी कारवाई करीत 24 तासातच सुभाष रोड, नाशिक रोड येथे एका गोडाऊनमधून खताच्या गोण्या चोरी करणाऱ्या संशयितास 24 तासात अटक करून 9,83,298 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. फिर्यादी जसबीर सिंग अमरीक सिंग यांच्या सुभाष रोड येथील खताच्या गोडाऊनमध्ये चोरी झाल्याने नाशिक रोड पोलीस ठाण्यात भादवी कलम 380 34 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर गुन्ह्याचा तपास गुन्हे शोध पथकाचे टेमगर हे करत होते. नाशिक रोड पोलीस ठाणे हद्दीत गस्त करत असताना अरुण गाडेकर यांना गोपनीय बातमीदारांमार्फत माहिती मिळाली की सुभाष रोड येथील गोडाऊनमधून खताच्या गोण्या चोरी करणारा संशयित हा मालधक्का येथे असल्याची माहिती मिळाल्याने लागलीच मालधक्का देवळाली गाव येथे जाऊन आकाश रामचंद्र चिकणे याला ताब्यात घेतले असता त्याने त्याचे दोन साथीदारांसह चोरीचा गुन्हा केल्याची कबुली दिली आहे. आकाश चिकणे याला गुन्ह्यात अटक करून गुन्ह्यात चोरीस गेलेला 1,83,298 रुपये किमतीच्या 74 गोण्या, 8 लाख रुपये किमतीचा एक महिंद्रा कंपनीचा फ्युरिओ 14 आयशर ट्रक क्रमांक MH 15 GV 4146 मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. सदरची उल्लेखनीय कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त श्रीमती मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त डॉक्टर सचिन बारी यांच्या मार्गदर्शनाखाली नाशिक रोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रामदास शेळके, पोलीस निरीक्षक पवन चौधरी, सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश शेळके, विजय टेमगर, विष्णू गोसावी, सागर आडणे, गोकुळ कासार, रोहित शिंदे, अरुण गाडेकर, मनोहर कोळी, नाना पानसरे, यशराज पोलन, संतोष पिंगळ, भाऊसाहेब नागरे, कल्पेश जाधव रानडे आदींनी केली आहे.
क्रमांक 57/2024, भादवी कलम 380 34 प्रमाणे आपल्याकडे नाशिक रोड येथे गुन्हा दाखल होता. त्या अनुषंगाने माननीय वरिष्ठांच्या आदेशान्वये गुन्ह्याचा तपास करता आमच्याकडे पोलीस शिपाई 204 गाडेकर यांना पेट्रोलिंग दरम्यान गोपनीय माहिती मिळाली की या सदर गुन्ह्यातील आरोपी हा अशा अशा ठिकाणी फिरतो आहे. त्याप्रमाणे आम्ही पेट्रोलिंग करत असताना आम्हाला माहिती मिळाल्यानंतर आम्ही लागलीच त्या ठिकाणी जाऊन त्याला तपासासाठी ताब्यात घेतले. त्याला विचारपूस केली असता 1,83,000 1,83,000 74 गोण्या, 50 किलोची एक गोणी असा मुद्देमाल, तसेच 8 लाखाची महिंद्रा कंपनीची आयशर ट्रक MH 15 GV 4146 ही सुद्धा गुन्ह्यामध्ये जप्त करण्यात आलेली आहे.